आर्थिक स्वप्नांचा शोध आर्थिक दुःखस्वप्नात बदलतो त्याची ही गोष्ट. खूप कष्ट करणाऱ्या लोकांच्या आर्थिक स्थितीचा नमुना आता ठरूनच गेला आहे. नुकतंच लग्न झालेलं आनंदी आणि उच्चशिक्षित जोडपं भाड्याच्या छोट्या घरात राहायला येतं. ते दोघंच असल्यामुळे त्यांच्याकडे पैसे साठू लागतात आणि ही गोष्ट त्यांना चटकन समजते. आता त्यांना जाणवतं की त्यांचं हे भाड्याचं एक छोटंसंच घर आहे. मग ते स्वतःच्या आणि मोठ्या घराचं स्वप्न पाहू लागतात. आता ते त्या घरासाठी पैसे साठवतात. त्यांच्या उत्पन्नाचे दोन स्रोत असतात आणि त्यांना त्यावेळी मुलं नसतात, त्यामुळे पैसा भराभर साठू लागतो. पण त्यांचं जसं उत्पन्न वाढू लागतं तसे त्यांचे खर्चही वाढू लागतात. बहुसंख्य लोकांना सर्वात मोठा खर्च असतो सरकारचे कर. त्यातल्या बऱ्याच जणांना वाटतं की आयकर सगळ्यात जास्त असतो. पण ते तसं नाही. भारतात पीएफ किंवा भविष्य निर्वाह निधी सर्वात जास्त असतो. वेतनाच्या किमान बारा टक्के. तो बारा टक्के आहे असं वाटतं, पण प्रत्यक्षात तो पंचवीस टक्के एवढा असतो. कारण मालकाने जो हिस्सा भरायचा असतो तो तुमच्या हातात देऊ शकत नाही. अमेरिकन नागरिकांच्या बाबतीत सांगायचं तर सोशल सिक्युरिटीसाठीचा कर सर्वात जास्त असतो. सोशल सिक्युरिटीचा कर आणि आरोग्यसेवांसाठीचा कर एकत्र केला तर तो सात पॉईंट पाच टक्के एवढा होतो. मग देणी वाढत जातात. आपण आपल्या उदाहरणातल्या तरुण जोडप्याच्या साहाय्यानं हे सिद्ध करून दाखवू शकतो. उत्पन्न वाढू लागल्यानंतर ते आल्या स्वप्नातलं घर घेण्याचं निश्चित करतात. नवीन घरात आल्यानंतर त्यांना मालमत्ता कर नावाचा नवा कर द्यावा लागतो. नंतर ते त्या नव्या घराला शोभेशी नवी कार, नवं फर्निचर आणि इतर गोष्टी विकत घेत राहतात. अचानक एक दिवस त्यांना जाग येते. त्यांना समजतं की त्यांच्या कर्जाचा रकाना गृहकर्ज आणि क्रेडिट कार्डचं देणं यांनी गच्च भरला आहे. आता ते रॅट रेसच्या सापळ्यात अडकलेले असतात. पुढे बाळ जन्माला येतं. मग ते अजून कष्ट करू लागतात आणि अधिक पैसा अधिक कर हे चक्र सुरूच राहतं. यालाच ब्रॅकेट क्रीप असंही म्हणतात. एक दिवस त्यांच्याकडे टपालातून एक क्रेडिट कार्ड येतं. त्याचाही ते वापर करतात. मग एक दिवस त्यांची मर्यादा संपते. त्यानंतर कर्ज देणारी कंपनी येते. ती सांगते की त्यांची सर्वात मोठी मालमत्ता म्हणजे घर आहे. त्या घराची किंमत आता चांगलीच वाढली आहे. ही कंपनी आता तुम्हाला या वाढीव किमतीवर आधारलेलं बिल कॉन्सिलेटेड लोन देऊ करते आहे, कारण त्यांची पत खूप चांगली आहे. मग ते या जोडप्याला त्यांच्या दृष्टीनं सर्वोत्तम सल्ला देतात की तुम्ही तुमच्या क्रेडिट कार्डचं साठलेलं देणं आमच्याकडे वर्ग करा. आम्ही ते गृहकर्जाखाली दाखवू. त्यामुळे तुम्हाला दोन फायदे मिळतील. एकतर गृहकर्जाचा व्याजदर क्रेडिट कार्डाच्या चक्रवाढ व्याजापेक्षा खूप कमी आहे आणि दुसरी म्हणजे गृहकर्जाच्या व्याजावर तुम्हाला आयकरातून सूट मिळते.
या दाम्पत्याला ही गोष्ट पटते. त्यांच्या दृष्टीने तो नक्कीच खूप शहाणपणाचा निर्णय असतो. ते ही ऑफर स्वीकारतात आणि क्रेडिट कार्डावरचं कर्ज संपवून टाकून सुटकेचा श्वास सोडतात. आता पूर्वीपेक्षा त्यांचा मासिक हप्ता खूप कमी झालेला असतो, कारण व्याजदर कमी असतो. फक्त आता ते तीस वर्षांसाठी देणेकरी होतात, ही चलाख गोष्ट त्यांच्या नजरेतून सुटते. मग कधीतरी त्यांचे शेजारी त्यांना खरेदीसाठी सोबत चलण्यास सांगतात, कारण जवळच्या मॉलमध्ये मेमोरियल डे सेल लागलेला असतो. पैसे वाचवण्याची ही उत्तम संधी असते. हे दोघं त्यांच्यासोबत जातात, पण जाताना स्वतःलाच बजावतात, आपल्याला काहीही घ्यायचं नाही, फक्त विंडो शॉपिंग करायचं आहे. असं कितीही बजावलं तरी निघता निघता तेच क्रेडिट कार्ड खिशात जातं. राहू दे, गरज भासली तर हाताशी राहील, ही त्यामागची भूमिका आणि चक्र सुरूच राहतं. अशी अनेक तरुण जोडपी मला नेहमी भेटतात. माझ्या व्याख्यानांना येतात. माझं सारं बोलणं ऐकून घेतात आणि व्याख्यानं संपल्यावर पहिला प्रश्न विचारतात, आम्हाला अधिक पैसे कसे मिळवायचे ते सांगा. त्यांना वाढत्या खर्चामुळे किंवा खर्च करण्याच्या सवयीमुळे अधिक पैसे कमवायचे असतात. आपल्या हातात पैसा असताना त्याच्या खर्चाची निवड हा मुख्य मुद्दा आहे, हेच त्यांच्या लक्षात येत नाही. त्यांच्या या आर्थिक स्थितीचं कारण पुन्हा एकदा आर्थिक निरक्षरतेकडे, मालमत्ता आणि कर्ज यातल्या माहीत नसलेल्या फरकाकडे जातं. अधिक पैसा हा क्वचितच कोणाचा तरी प्रश्न सोडवतो. बाकी प्रश्न सोडवण्यासाठी बुद्धिमत्ताच कामी येते, अशी एक म्हण आहे. जी माणसं कर्जात बुडालेली आहेत त्यांच्यासाठी माझा मित्र हीच म्हण नेहमी वापरतो. तुम्ही भगदाड खोदलं आहे हे तुमच्या लक्षात आलं की त्याच क्षणी थांबा, असं श्रीमंत डॅड नेहमी सांगत. ते म्हणायचे, जपानी लोक तलवार, रत्न आणि आरसा या तीन गोष्टींना मानतात. तलवार ही शक्तीचं प्रतीक आहे. अमेरिकन शस्त्रांवर अब्जावधी डॉलर्स खर्च केले आहेत, म्हणूनच ती बलवान आहे. रत्न हे पैशांच्या शक्तीचं प्रतीक आहे. ज्याच्या हातात सोनं तोच कायदा करतो, या वाक्प्रचारात नक्कीच तथ्य आहे. आरसा हे स्वतःबद्दलच्या ज्ञानाचं प्रतीक आहे. जपानी आख्यायिकेनुसार स्वतःबद्दलचं ज्ञान हा सर्वात मोलाचा ठेवा आहे. गरीब आणि मध्यमवर्गीय हे त्यांच्या त्यांच्यावर पैशांच्या शक्तीला त्यांच्यावर नियंत्रण ठेवून देतात. झोपेतून उठणं, खूप कष्ट करणं, आपण जे करतो आहोत त्याला काही अर्थ आहे का असा प्रश्नही स्वतःला न विचारणं एवढंच करतात. पैशांबाबतची अजिबात माहिती नसल्यामुळे लाखो लोक स्वतःवर पैशांच्या शक्तीला ताबा मिळवू देतात. जी गोष्ट त्यांना स्वतःसाठी वापरता आली असती ती गोष्ट आता स्वतःसाठी त्यांचा वापर करत असते. त्यांच्या विरोधात त्यांच्याच साहाय्यानं काम करत.